नमस्कार, मी पूनम. News अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 news. वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर झालंय. काल रात्री उशिरा वक्फ दुरुस्ती विधेयकासाठी मतदान घेण्यात आलंय. यावेळी विधेयकांच्या समर्थनार्थ 288 तर विरोधात 232 मतं पडली आहेत. त्यामुळे वक्फ विधेयकांवरून modi सरकारला मोठं यश मिळालं असून लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मंजूर झाल्यानंतर आता हे विधेयक आज राज्यसभेत सादर करण्यात येणार आहे. जवळपास 12 तासांपेक्षा अधिक वेळ या विधेयकांबाबत चर्चा झाली आहे. विरोधी आणि सत्ताधारी पक्षांनी देखील आपली भूमिका जाहीर केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं वक्फ दुरुस्ती कायद्याच्या विरोधात मतदान केलंय. नागपूरमध्ये युगंधर शिवराय नियोजन आणि व्यवस्थापनाचे दीपस्तंभ या पुस्तकाचा विमोचन प्रसंगी बोलताना mohan bhagwat यांनी म्हटलंय की पौराणिक काळात हनुमान आणि आधुनिक काळात छत्रपती shivaji maharaj हे संघाचे आदर्श असल्याचं मोठं वक्तव्य सरसंघचालक mohan bhagwat यांनी केलंय. तत्वरूप काम करणारा संघ व्यक्तिवाद मानत नाही, पण जीवनात काही साकार आदर्श हवेच असेल तर पौराणिक काळात हनुमान आणि आधुनिक काळात छत्रपती shivaji maharaj हेच आदर्श आहेत असंही त्यांनी म्हटलंय. वक्फ बोर्डावरून विरोधक लोकांमध्ये गैरसमज पसरवत असून त्यांच्या मतपेढीसाठी अल्पसंख्याक समाजाला भीती दाखवत असल्याचा आरोप केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी केलाय. नवे वक्फ बोर्ड कायद्यानुसार कोणताही गैर मुस्लिम व्यक्ती याचा सदस्य नसेल. देणगीसाठी देण्यात आलेल्या निधीचा वापर योग्य पद्धतीने होतोय का नाही हे पाहणं वक्फ बोर्डाचं काम असेल. त्यामध्ये इस्लामी धर्माच्या श्रद्धेमध्ये कोणताही हस्तक्षेप करण्याची सरकारची इच्छा नसल्याचं amit shah यांनी स्पष्ट केलंय. महायुती सरकारची 100 दिवसाच्या कार्यक्रमात हाती घेतलेल्या योजना प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रशासनाला तारेवरची कसरत करावी लागते. मात्र हा नुसता सराव सामना असून खरी कसोटी वन डे 20-20 सामना पुढे खेळायची, असा सूचक इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मंत्रालयीन सचिवांना दिलाय. सर्व विभागांनी येत्या 1 मे पर्यंत नियोजित केलेली कामं पूर्ण करावीत, तसेच प्रत्येक विभागानं 100 दिवस कार्यक्रमाची माहिती आपल्या संकेतस्थळावर उपलब्ध करून द्यावी, अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. खुली अर्थव्यवस्था शेती क्षेत्रात आली पाहिजे. शेतकऱ्याला जागतिक बाजारपेठा खुल्या झाल्या पाहिजेत. जगातील जागतिक तंत्रज्ञान त्याला मिळालं पाहिजे. मोठी गुंतवणूक शेतीत झाली तरच शेती तग धरू शकते, असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. तसेच आजचं हे कर्ज आहे ते शेतकऱ्यांच्या चुकीमुळे नाही तर सरकारच्या धोरणामुळे. या कर्जाची जबाबदारी ही केंद्रानं आणि राज्यानं घ्यावी, परंतु कर्जमाफी करत राहणं हा शेतीवरचा उपाय नाही, असंही त्यांनी म्हटलंय. आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं विधान उद्धव ठाकरे गटाचे नेते संजोग वाघेरे यांनी पिंपरी चिंचवडमध्ये प्रसार माध्यमांशी बोलताना म्हटलं असून चर्चेत कुठलंही तथ्य नाही. अण्णा बनसोडे विधानसभा उपाध्यक्ष झाल्यानं शुभेच्छा देण्यासाठी मी भक्ती आणि शक्ती या शिल्पाजवळ गेलो होतो. त्यांना शुभेच्छा दिल्यात. ते माझे मित्र आहेत. शहरात एवढं मोठं पद पहिल्यांदाच मिळतंय. पद मिळाल्यानंतर मी त्यांचं अभिवादन करायला गेलो होतो. या व्यतिरिक्त दुसरं काहीच नसल्याचं संजोग वाघेरे यांनी म्हटलंय.
ज्या पद्धतीनं गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेतील वर्णद्वेषी कायद्याच्या विरोधात भूमिका घेऊन तो अन्यायकारक कायदा नाकारला होता, त्याचप्रमाणे मी देखील हे विधेयक नाकारतोय. हे विधेयक असंवैधानिक असून ते संसदेतच फाडून मी माझा निषेध नोंदवतोय. भारतीय जनता पार्टीचं सरकार धार्मिक ध्रुवीकरण करून देशात मंदिर व मशिदींच्या नावाने संघर्ष भडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप असदुद्दीन ओवैसी यांनी केलाय. अमेरिकेला पुन्हा एकदा शक्तिशाली राष्ट्र म्हणून विकसित करण्यासाठी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जशाच तसं आयात शुल्क लागू करण्याची घोषणा काल रात्री उशिरा केली आहे. त्यानुसार भारतावर 26% आयात शुल्क लादण्यात येणार आहे, तर अमेरिकेचा प्रमुख प्रतिस्पर्धी देश असल्याचंही चीनवर 34% आयात शुल्क आकारलं जाणार आहे. पाकिस्तानचे rashtrapati आसिफ अली झरदारी यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ताप आणि संसर्गाची तक्रार केल्यानंतर 69 वर्षीय झरदारी यांना कराचीपासून 600 किलोमीटर अंतरावर असलेल्या नवाबशाह येथून रुग्णालयात आणण्यात आलंय. त्यांच्यावर अनेक चाचण्याही करण्यात आल्यात आणि डॉक्टर त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहेत. राज्यात गेल्या 3 दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. हा अवकाळी पाऊस उद्यापर्यंत म्हणजे 4 एप्रिलपर्यंत राहणार असून तर मध्य maharashtra, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये वादळी वारं, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह जास्त असून या भागात काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दरम्यान कोकण परिसरात देखील अवकाळी पावसाचा मोठा तडाखा बसण्याची शक्यता आहे. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.